नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात निवडणूक आहे आणि आता दोन टप्प्याची आणि तिसऱ्या टप्प्याची पण सात तारखेला निवडणूक होईल. आता यामध्ये बारामती झालं आणि अनेक दुसरे पण मतदारसंघ आहेत. पण आता आपल्याला चर्चा करायची आहे ती राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरद पवारांच्या बाबतीत. आता शरद पवार हे बुजुर्ग नेते आहेत, एक अनुभवी चेहरा किंवा राजकारणातील अगदी भीष्माचार्य म्हणून शरद पवारांना महाराष्ट्रात ओळखलं जातं. एक स्ट्रॉंग मराठा म्हणून किंवा राजकारणातल्या अनेक खेळ्या त्यांनी खेळलेल्या आहेत आणि बहुतेक चांगल्या चांगले पदं, आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री पद असेल किंवा केंद्रामध्ये अनेक प्रकारचे कॅबिनेट दर्जाचे सगळे मंत्रिमंडळ पदं भूषवलेत आणि राष्ट्रीय नेता म्हणून त्यांनी एक मान मिळवला, विरोधकांची एक मोठ बांधली. आता ती किती बांधली, किती त्याचा परिणाम नरेंद्र मोदींच्या राजकारणावर होईल हा विषय वेगळा आहे. कारण त्यांचा महाराष्ट्रात किती फायदा होईल किंवा त्याचा इतर राज्यांमध्ये काय होईल, कारण त्यांचं ते इंडिया आघाडीचं असं फक्त फोटो स्टेशन पुरतं फक्त इंडिया आघाडी झाली. त्यांच्या इंडिया आघाडीचा इम्पॅक्ट फार तर समाजवादी पक्ष आणि काँग्रेस यांचा उत्तर प्रदेशामध्ये अलायन्स झालं, सीट शेअरिंग झाली. बाकीच्या ठिकाणी कुठं झाली कुठं नाही झाली, त्याच्यामुळं शरद पवारांना त्या सगळ्या इंडिया आघाडीच्या याच्यात किती स्थान आहे तो तर अलगच विषय आहे. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा शरद पवारांना किंवा त्यांच्या पक्षाला दहा सीट दिली. आता बाकीचे एकवीस शिवसेना उबाठा आणि सतरा काँग्रेसला मिळाली. आता शिवसेनेचे बऱ्याच दिवस घोळ चालू होता काँग्रेसचा आणि त्यांचं त्या सांगलीच्या या गोष्टीवरून. राष्ट्रवादीने आपली आपली दहा सीट घेऊन टाकली. पण मग दहा सीट कुठे आहे आपल्याकडं?
दहा ठिकाणी दहा खासदारकीचे उमेदवार उभे करायचे, मग अनेक ठिकाणी ओढाताड करण्याची गरज आली, मग इकडून तिकडून फोडायची गरज आली किंवा आला तो त्याला स्वीकारून त्याला उमेदवारी देण्याची गरज आली. खरं तर या दहापैकी या नऊ लोकांचं काय होईल ते होईल, पण शरद पवारांना आपल्या पारंपरिक सीटवर किंवा आपला जो काही बारामती गड आहे या गडाची चिंता किंवा आपली प्रिय कन्या सुप्रियाताई सुळे या चौथ्यांदा खासदारकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत आणि मग त्यांना निवडून आणण्यासाठी, कारण त्या जरी स्वतः उभ्या आहेत पण ज्या प्रकारे महाराष्ट्राचं आणि बारामतीचं राजकारण आहे ते आता लपून राहिलेलं नाही. शरद पवार हे स्वतःच उभे आहेत अशा पद्धतीने ही बारामतीची निवडणूक झालेली आहे. आता बारामतीमधून खरं तर शरद पवारांना या प्रचाराची सुद्धा गरज यायला नाही पाहिजे अशा पद्धतीने इथलं सगळं भौगोलिक आकार आहेत. कारण बारामती हा त्यांचा गड आहे. बारामतीमधून त्यांनी सगळं राजकारण देशाचं हलवलं. मग आता बारामती विधानसभा असेल किंवा बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, खरं तर चौथ्या वेळेस सुप्रियाताई इथून लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात ते किंवा उमेदवारी करतात ते आणि पवार साहेबांना अगदी पाच तारखेच्या पाच वाजेपर्यंत पवार साहेबांना हे राष्ट्रवादीचे नेते वापरून घेतात ते आणि अगदी शेवटी शेवटी शेवटच्या दिवशी पवार साहेबांचा आवाज बसतो, पवार साहेब आजारी होतात. खरं तर या वयामध्ये पवार साहेबांना इतकी दगदग करणं पण चांगली गोष्ट नाही आहे किंवा त्यांच्याकडून अशा प्रकारचं जे आता चाळीस पन्नास दिवसापासून असं आपण बघतोय की सारख्या सातत्याने बैठका, सार विमान प्रवास किंवा हेलिकॉप्टर प्रवास किंवा कारने प्रवास आणि दोन महिन्यापासून अतिशय टेम्परेचर आहे महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी चाळीसचं टेम्परेचर आहे आणि त्यांचं वयवर्ष चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पाहता या टेम्परेचरमध्ये आणि सातत्याने जरी पाणी त्यांचं बिसलरीचं असेल तरी पण पाण्यातसुद्धा बदल होत असतो, खानपानामध्ये बदल होत असतो आणि जेवणाच्या वेळा या त्या सगळ्या गोष्टींमध्ये पवारसाहेबांचं नियोजन याच्यामध्ये किती क्लिअर आहे किती नाही हे आपण तर जास्त सांगू शकत नाही, तरी पण या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात आहे की नाही जातात आहे ह्या सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळं शेवटच्या दिवशी पवारसाहेबांचा आवाज बसतो, त्यांचा घसा दुखायला लागतो, मग पवारसाहेबांना अस्वस्थ असं वाटायला लागतं, आजारी झालोय की काय असं वाटायला लागतं. मग पवारसाहेबांना घरी नेलं जातं गोविंद बागेत. मग ते डॉक्टर बोलावतात, डॉक्टर सांगतात की तुम्हाला दोन तीन दिवस आता तुम्ही बोलायचंच नाही, तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही सक्तीने आराम करा. अशा पद्धतीने डॉक्टरनी सल्ला दिल्यावर त्यांनी आता सगळ्या हे सहा आणि सात तारखेचे कार्यक्रम त्यांचे जे काही सार्वजनिक असतील, मग कुठं मेडिक मिटिंगा असतील, सभा असतील, या सगळ्या कॅन्सल केल्या. आता आपण आता त्यांचं बारामतीमध्ये सात तारखेचं मतदानही झाले, आता त्याच्या पुढचे दिवस आता सुरू झाले. खरं तर हा विषय अगोदरच आपल्याला बोलून जायला पाहिजे होता, पण वेळेअभावी मला तो व्हिडिओ करता आला नाही. आता पवारसाहेब परतही समजा कुठं सभांना त्यांनी सुरुवात केली असेल, पण पवारसाहेबांना इतकं राबवून का घेतलं जाते? चार चार वेळा तुम्ही खासदार होणार आणि ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या एखाद्या वृद्ध नेत्यालाच तुम्ही वापरून घेणार. मग तुम्ही एवढं वीस वर्षामध्ये जे तुम्ही खासदारकीमध्ये जे काही तुम्हाला संसद रत्न मिळाले काय एकदा का चारदा, मग तुम्ही जनतेचे कामे केले असतील तर पवार साहेबांनी तुमचा प्रचार करण्याची काय गरज आहे? किंवा ते कोल्हे आहेत, अजून कोणी जयंत पाटील आहे, जितेंद्र आव्हाड आहे, हे तर लोक अनेक चार चार पाच पाच वेळेचे आमदार खासदार आहेत. या लोकांना पवार साहेबांनी प्रचार करण्याची काय गरज आहे? पवार साहेब अगदी आजारी होईपर्यंत यांचा प्रचार करणार, मग हे निवडून येणार. मग यांचं कर्तृत्व काय शून्य आहेत?
यांनी राज्याकरता, राज्यातील गोरगरीब जनता कर जनतेकरता काही केलंय की नाही, हा पण एक प्रश्न नक्कीच उपस्थित होतो. आता शरद पवारांचं कर्तृत्व कोणी काही म्हटलं तरी मान्य करावं लागेल की शरद पवार पाच सहा दशकं या राज्यामध्ये, राज्याच्या सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवली किंवा हे केंद्रीय मंत्रीपद भूषवलं. राज्याचा त्यांना जेवढा त्यांच्या ज्ञानाने काय त्यांना विकास करायचा आहे तो त्यांनी विकास पण साधला. पण आता हे सगळे लोक जर कधीतरी म्हटले असते की तुम्ही थांबा पवारसाहेब, तुम्ही आता तुम्ही आता वयाने पण बुजुर्ग आहात आणि तुमचं अख्खं आयुष्य तुम्ही या सगळ्या सार्वजनिक जीवनामध्ये दिलेत, तुम्ही आता तब्येतीची काळजी घ्या, तुम्ही घरामधून आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही आमचं बघतो. सुप्रियाताईंनी तर असं म्हणायला पाहिजे की बाबा तुम्ही जर आता या चाळीसच्या पन्नासच्या टेम्परेचरमध्ये बाहेर पडणार असाल तर मी उमेदवारीच करत नाही, जाऊ द्या कोणाला करायची आहे करू द्या, आणि आमचं आम्ही करतो. आता आम्ही चार चार वेळा खासदार झालो आहे, आम्हालाही कळालं पाहिजे की या राज्यामध्ये आमची किंमत किती. आता तुम्ही आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण हे सगळं आम्हाला करायचं आहे आणि ही जबाबदारी आमचीच आहे. उद्या काय होईल काय नाही होणार, विजय होईल पराजय होईल, पण कधीतरी ही जबाबदारी ह्या सगळ्या लोकांनी उचलली पाहिजे. आता पवार साहेबांनी कुठंतरी काहीतरी म्हटलं शेवटच्या ह्याच्यात की हे सगळं मी कोणाच्या तरी हातात व्यवस्थित दिल्याशिवाय डोळे मिटणार नाही. मग अनेकांनी त्याचं मग रडण्याचं, रोहित पवारांनी अगदी ढसाढसा रडून सांगितले की तुम्ही बाबा असं बोलू नका, साहेब असं बोलू नका. आणि मग ते इमोशनल सहानुभूतीचा प्रकार. आता ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी होतात, का होतात, या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. शेवटच्या सभेमध्ये असा जो काही सगळा प्रकार आपल्याला बघितला, खरं तर अजित पवारांनी याच्या अगोदरच सांगितले की अगदी हे लोक रडतील, गागतील, इमोशनल होतील, सहानुभूतीचा प्रकार, आणि मग हे शेवटचंच आहे, हे असंच आहे, तसंच आहे, कदाचित साहेबांना चक्कर पण येईल, कदाचित साहेब आजारी पण होतील. या सगळ्या गोष्टी अजित पवारांनी अगोदरच बोलल्या आहे. आता विरोधक त्या गोष्टीचा वेगळ्या टीका वगैरे करतात की ही नौटंकी आहे, हे नाटक आहे. खरं तर साहेबांना दोन दिवसाचा जो काही वेळ इथं गोविंद बागेमध्ये बसून अनेक नेत्यांशी गुप्त बैठका करायच्या होत्या. मग बाकीचे उमेदवार बोंब मारून गेले. आता तेरा किंवा वीस तारखेचे काही दोन फेजमध्ये आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे आणि राष्ट्रवादीचे काही असतील किंवा शिवसेना काँग्रेसचे पण उमेदवार या लोकांच्यासाठी सुद्धा शरद पवारांच्या सभा होत्या. पण शरद पवारांना असं वाटलं की आपण सहा तारीख आणि सात तारखेला गोविंद बागेतच थांबून राहू, इथं गुप्त बैठका काही घेता येतील आणि मतदानाचा टक्का जर सुप्रियाताईंच्या बाजूने काही वाढवता आला तर वाढवता येईल, अशा प्रकारची रणनीती कदाचित सुप्रियाताईंची किंवा शरद पवारांची असू शकते. आता त्यांना त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे शरद पवारांची किंवा सुप्रियाताईंची. सुप्रियाताई हारल्या तर शरद पवार हारतील अशी परिस्थिती आज बारामतीमध्ये. त्यामुळं हा सगळा जरी आपल्याला असं म्हणायचं नाही की शरद पवारांनी काही नाटक केलं असेल, वय आहे त्यांचं आणि वय पाहता ते आजारी पण होऊ शकतात, आजारीच पण झालेले आहे. आणि या सगळ्या गोष्टी राजकीय जीवनामध्ये किंवा सार्वजनिक जीवनामध्ये असल्यावर टीका टिप्पणी होणार आहे. उलट त्यांची प्रकृती लवकर सुधारावी. खरं तर अमोल कोल्हेसारखे लोक असं बोलतात की पवारसाहेब जे काही आजारी झाले त्याचं विरोधकांना इतकं हायसं वाटू नये की दोन दिवसच ते आजारी झाले, दोन दिवसांनी ते परत प्रचाराला येतील. अरे बाबा, तुम्ही काय करता ते मग? तुम्ही काय नुसतं खासदारक्यात भूषवले का किंवा खुर्चीवर अंडे उभवले का? पवार साहेबांच्या इतक्या या वयामध्ये तुम्हाला पवार साहेबांची गरज वाटते आणि अगदी पवारसाहेब आजारी होईपर्यंत किंवा त्यांचा आवाज खोल जाईपर्यंत तुम्हाला पवारसाहेबच लागतात. मग तुमचं कर्तव्य काय? सुप्रियाताईंचं काय, तुमचं काय? ह्या सगळा हा विषय शेवटी महाराष्ट्र बघतोय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला परफेक्ट कळतील आणि सुप्रियाताई जर काही कर्तृत्व असेल तर सुप्रियाताई पण दाखवतील. पण माझ्या मते सुप्रियाताईंनी बारामती सोडून कुठल्याही मतदारसंघामध्ये प्रचार त्यांची निवडणूक होईपर्यंत तरी कुठं दुसऱ्या मतदारसंघात केला नाही, हेच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.